दर्पण न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक माननीय बाबासाहेब शंकर पाटील श्री स्वामी समर्थ मिल्क अँड मिल्क अॅग्रो प्रॉडक्ट्स कसबा वाळवे तालुका राधानगरी जिल्हा कोल्हापूर आमच्याकडे दूध तूप दही श्रीखंड खवा आम्रखंड बासुंदी क्रीम बटर ग्रीन पीस वटाणा आदी उत्पादने होलसेल मिळते संपर्क फोन नंबर प्रदीप डवर एकोणनव्वद छाप्पन्न चव्वेचाळीस एकोणतीस एक्क्याण्णव एक एक सचिन पाटील एकोणनव्वद छाप्पन्न चव्वेचाळीस एकोणतीस ब्याण्णव त्र्याहत्तर पन्नास वीस त्रेचाळीस चव्वेचाळीस संदीप चौगले एकोणनव्वद छाप्पन्न चव्वेचाळीस एकोणतीस पंच्याण्णव डॉक्टर शरद पाटील एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस सत्त्याण्णव कृष्णा खामकर एकोणनव्वद छापन्न शून्य पाच बत्तीस शून्य एक ज्योतिराम खामकर एकोणनव्वद छापन्न शून्य पाच बत्तीस शून्य दोन